नमस्कार, मी रमाकांत हातगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज कालपासून धाराशिव जिल्ह्यामध्ये एक मोठा पाऊस झाला आणि त्या पावसामुळे सर्व नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. तर आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी. तेर या ठिकाणी तेरणा नदीच्या काठावर बसलेलं गाव आहे आणि या गावात आपण आलो आहोत. आपण पाहतो पाठीमागं पूर्ण नदी, हा खालचा पूल आहे, तो पूल तर पाण्यात गेला, पण हा वरचा पूल हा सुद्धा अं, पाण्यामध्ये एक प्रमाणात पाणी वाढलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहतो आपण अं, हे शेड आहेत, काही छोटे मोठे दुकानदार त्यांचे शेड आहेत. तर असं समजतंय की एक अं, शेड अं, वाहून गेलेला आहे. तर इथं काय ग्रामस्थ आहेत, त्यांची आपण अं, प्रतिक्रिया जाणून घेऊ. अं, पाणी पाणी खर तरी जोर जोर जातं, पण पाण्यातच उभारलेले आहेत. अं, काय तुमचं नाव काय?
शिवाजी हनुमान पडळकर.
अं, काय आता हे पाणी तर लय आलंय आणि कोणीतरी सांगितलं इथली एक टपरी वाहून गेली, काय?
टपरी वाहून गेली, पण गत वर्षासारखं आपले आमदार खासदार की वाटच बघतात की बाबा एखाद्या पाण्यात वाहून जावं, मरावं, मेल्यानंतर त्यांच्या घरी जाऊन दोन तीन लाख रुपये देऊन साठवण करतात. म्हणजे एखादा मोठा ब्रिज बांधावा, पूल बांधावा, एखाद्याचा जीव वाचावा, ह्याच्यासाठी एकही आमदार खासदार आतापर्यंत जातला नाही.
नाही, पण कोणी मग आमदार खासदार असला मग त्यांना त्यांच्याकडे काय कोणी मागणी करावं लागेल, काय हे करावं लागेल?
आ- अहो, जर त्या वर्षी सतत मागणी करतो, साठवण करा, घरी आल्यानंतर ती स्वतःहून म्हणते की बाबा आम्ही पुढल्या वर्षी तर पूल बांधून देऊ तुम्हाला, पुलाची व्यवस्था करून देऊ. झालं एकदा पावसाळा गेला की झालं, पुढल्या वर्षी आणखीन एखाद्या मरणाऱ्याची वाट बघते. पण बघ, पाणी मटेरियलचं होतं, टपरी त्याची वाहून गेली, नुकसान बी झालेले आहे हनुमान बुटगड्याचे.
ते नुकसान झालंय.
नुकसान झाले.
कुठं आहेत ते?
ते आता नाहीत, गेले, ते घरी गेले, टपरी वाहून गेले,
टेन्शन टेन्शन आलं असेल त्यांना, हे वाहून गेले.
टेन्शन मध्ये गेले.
काय अपेक्षा आहे त्यांना? काय नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे?
आता कसं आहे माहिती का, करून खाणारा माणूस आहे, त्याच्यावरती पोट आहे, त्याचं पोट आहे म्हणल्यानंतर त्यांची नुकसान भरपाई तर द्यावी, नुकसान भरपाई तर द्यावी.
शासनाकडून काय ना तर मदत मिळावी.
शासनाकडून काहीतरी मदत मिळावी त्यांना.
तर अं, या ठिकाणी पाहतोय आपण प्रचंड दहशतीखाली. काय आता भीती आहे का इथल्या लोकांना?
नाही ना, भीतीचा नाही दिसत ना समोर, येणाऱ्या जाण्यासाठी नाही. जुना शंभर वर्षापूर्वीचा पूल आहे, निम्मा वाहून गेलाय, तरी बी त्या पुलाचा लोक वापर करतात. तरीही ग्रामपंचायत असो नाही स्थानिकचे आमदार असो, कुणी लक्ष देत नाही. आता हे जुना पूर्वीचा आहे, निम्मा पूल वाहून गेलेला आहे, तरी सुद्धा आता सुपर ग्रामपंचायत एकही माणूस आला नाही किंवा त्या पुलावरती जाऊ नका, भीतीदायक पूल आहे, एखाद्याला जीव जेणे जीवाची हानी होऊ शकते. आता पण पण एक माणूस सुद्धा पोहोचला नाही ग्रामपंचायतचा.
ग्रामपंचायतने काय सूचना आहे काय दिलं नाही ते?
सूचना दिल्यावर सूचना देऊन करायचं काय? इथे येऊन बाबा बंदोबस्त, बाबा त्याला बांधायला पाहिजे पुला, कोणी जाऊन एक माणूस त्यांचा उभा करायला पाहिजे इथं. एकही माणूस नाही त्या ग्रामपंचायतचा. मला सांगा, पुन्हा जो जुना आहे पूल, निम्मा वाहून गेलेला पूल आहे.
तर काय पाणी जास्त वाढलं तर काय जीवितहानी होऊ शकते का?
हा, पुलावर गेल्यानंतर वाहून गेले तर जीवावर हानी होऊ शकते, कोण सांगू शकते काय?
ते कमीत कमी पूल तरी व्यवस्थित करायला पाहिजे अशी मागणी.
हा, की आम्हा जनतेचे एकच आहे की बाबा व्यवस्थित पूल तर करावा की जेणेकरून बाबा एखादा बाबा माणसाचा नाही तर जनतेचा जीव जाऊ नये, जीव जाणे ह्या गोष्टीमुळे.
तो काय पाणी सध्या वाढतं चालू आहे आणि वाढत्या पाण्यामुळं आ, का- पाण्यातून काही ना काही आता जे कातडी आली होती, आपण पाण्यात उभं राहून पाणी वाढायला जरा आपण अलीकडे या.
बातमी करत करत आपण वाहून जातात. या अलीकडे आपली बी सुरक्षा महत्वाची आहे, कारण पाणी वाढलेलं आहे. त्या अलीकडे दाखवा, इकडला रस्ता आता इकडला रस्ता बंद होत आलेला आहे. इकडं हे रामवाडी, बांडवाडी, अं, इकडे जागजी, दहा बारा गावाला जायचा रस्ता आहे, तो रस्ता बंद होत आलेला आहे, कारण पाणी वाढायला चालू आहे. तर काय मग आपली मागणी काय असेल अं, प्रशासनाकडे, शासनाकडे?
प्रशासनाकडे एकच आमची मागणी आहे की बाबा जीव हा लय महत्वाचा आहे. तुम्ही इथं आतापर्यंत एवढा पूर आलाय तरी तुमचं तिथं अनाउन्सिंग झालेलं आहे, पण जुना पूल आहे, धोकादायक पूल आहे, त्या पुलावरती तुमचा बंदोबस्त नाही, जेणेकरून ते पुलाचं एक तर नियोजन तर लावा आणि एखाद्या दुसऱ्या आम्हाला नवीन पुलाची मागणी आहे जनतेकडून की बाबा लोकांना येण्या जाण्याचा आता इकडे पूर्ण प्रवास त्याचा बंद झालेला आहे. त्या जनतेला लोकांनी गावातल्या सगळं संबंध सरपंच कसा साधायचा त्या साधण्यासाठी.
आपण पाहताय या ठिकाणी अचानक पाणी आल्यामुळं ग्रामस्थाची धावपळ उडाली आहे. एका छोटा उद्योग होता, ते उद्योग करणाऱ्याची शेड होतं, तो ते वाहून गेलेला आहे. तर त्या ग्रामस्थाची मागणी आहे की या पुलाची शासनानं दुरुस्ती करावी किंवा व्यवस्थित पूल करून घ्यावा. मी समय संघर्ष न्यूज साठी रमाकांत आजगुडे, तेर, धाराशिव.